आषाढी एकादशीसह पंढरपूरच्या वारीकरता अमरावतीतून शेकडो भाविक पंढरपूरला जातात. यासाठी एस टी विभागानं विशेष एकशे अठ्ठावीस बसेसची व्यवस्था केली आहे. पंढरपूरच्या वारीकरता जाणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी अमरावती एस टी बस आगारानं तेरा जुलै ते बावीस जुलै दरम्यान तब्बल एकशे अठ्ठावीस बसेसची व्यवस्था केली आहे. विशेष म्हणजे या बसेस केवळ पंढरपूरसाठी आरक्षित करण्यात आल्या आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया पंढरपूरच्या बसेसचं नियोजन. अमरावती आगारातून अठरा बसेस, बडनेरा आगारातून एकवीस बसेस, परतवाडा आगारातून पंधरा बसेस, वरुड आगारातून सोळा बसेस, चांदूर रेल्वे आगारातून सोळा बसेस, दर्यापूर आगारातून सतरा बसेस, तर मोर्शी आगारातून अकरा बसेस, तर चांदूर बाजार आगारातून दहा बसेस नियोजित करण्यात आल्या आहे. अमरावती जिल्ह्यातून अशा एकशे अठ्ठावीस बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे.